राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी सरकारची अर्जंट सूचना. 31 December पूर्वी ही तीन महत्त्वाची कामे केली नाहीत तर सर्व योजनांचे पैसे बंद होणार आहेत. जर तुम्ही शेतकरी असाल आणि 31 डिसेंबरच्या आत ही तीन कामे केली नाहीत तर तुमच्या सर्व योजना बंद होतील, अशी माहिती स्वतः मुख्यमंत्र्यांनी दिली आहे. ही तीन कामे जर 31 डिसेंबरच्या आधी पूर्ण केली नाहीत तर तुम्ही कोणत्याही योजनेसाठी पात्र राहणार नाही. 2026मध्ये तुम्हाला ना पीक विमा मिळेल, ना अतिवृष्टीचे अनुदान, ना रब्बीचा विमा, ना खरीपचा विमा, ना PM किसानचे पैसे, ना नमो शेतकरी योजनेचा लाभ, तसेच कोणत्याही प्रकारची सबसिडी मिळणार नाही, असे सरकारने स्पष्टपणे सांगितले आहे. सरकारने हेही स्पष्ट केले आहे की आम्ही तुम्हाला पुरेसा वेळ दिला आहे. आता यापुढे तारीख वाढवली जाणार नाही. 31 December हीच अंतिम तारीख आहे. सध्या आपल्या हातात अजून काही दिवस शिल्लक आहेत. ही तीन कामे जर तुम्ही वेळेत आणि योग्य पद्धतीने करून घेतली तर तुमचे कोणतेही नुकसान होणार नाही. उलट भविष्यात येणाऱ्या सर्व योजनांचा लाभ तुम्हाला मिळेल आणि जुन्या योजना देखील सुरू राहतील. परंतु जर ही तीन कामे केली नाहीत तर सर्व योजनांचे पैसे बंद होतील. कदाचित तुमच्या शेजारच्या शेतकऱ्यांना पैसे येतील, गावातील इतर शेतकऱ्यांना पैसे येतील, पण तुम्हाला एकही रुपया मिळणार नाही, कारण 31 December ही अंतिम तारीख निश्चित करण्यात आलेली आहे. ही तारीख संपूर्ण महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांसाठी लागू आहे. म्हणूनच 31 डिसेंबरच्या आधी सर्व शेतकऱ्यांनी ही तीन कामे पूर्ण करून घ्यावीत, असे सरकारने स्पष्टपणे सांगितले आहे. मग ही तीन कामे नेमकी कोणती आहेत? ही कामे कुठे आणि कशी करायची आहेत हे सरकारने स्पष्ट केले आहे. जर तुम्हाला भविष्यात कोणत्याही योजनेचे पैसे मिळवायचे असतील आणि जुन्या योजना सुरू ठेवायच्या असतील तर हा संपूर्ण मजकूर लक्षपूर्वक वाचा. जर तुम्ही मध्येच दुर्लक्ष केले तर 2026मध्ये तुम्हाला कोणत्याही योजनेतून एकही रुपया मिळणार नाही आणि लाखोंचे नुकसान होऊ शकते. पहिले महत्त्वाचे काम, पीक विमा, रब्बी हंगाम 2025. सध्या रब्बी हंगाम 2025साठी पीक विमा भरण्याची प्रक्रिया सुरू आहे. अनेक शेतकरी सर्व्हर प्रॉब्लेम आहे असे कारण सांगून काम पुढे ढकलतात, पण लक्षात ठेवा, तारीख वाढवली जाणार नाही. तुम्ही तात्काळ आवश्यक कागदपत्रे घेऊन CSC केंद्र किंवा आपले सरकार सेवा केंद्रात जाऊन रब्बी हंगाम 2025चा पीक विमा भरून घ्या. हरभरा, ज्वारी, गहू किंवा कोणतेही पीक असो, त्या पिकासाठी विमा उतरवा. पीक विमा म्हणजे एक प्रकारचा इन्शुरन्स आहे. थोडेसे पैसे भरून भविष्यात लाखोंचा फायदा मिळू शकतो. विमा भरल्यानंतर त्याची पावती नक्की घ्या. दुसरे महत्त्वाचे काम, खरीप हंगाम 2025 ई पीक पाहणी. खरीप हंगाम 2025साठी ई पीक पाहणीची नोंद जर तुमच्या सातबारावर झाली नसेल तर 31 December ही शेवटची मुदत आहे.
ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली नाही, त्यांनी 31 डिसेंबरच्या आत सहाय्यक स्तरावर ई पीक पाहणी करून घ्यावी. अन्यथा खरीप हंगामाचा पीक विमा तुम्हाला मिळणार नाही. लक्षात ठेवा, विम्यात दाखवलेले पीक आणि प्रत्यक्ष शेतातील पीक एकसारखे असणे अत्यंत आवश्यक आहे. चुकीची नोंद झाल्यास विमा नाकारला जाऊ शकतो. तिसरे आणि सर्वात महत्त्वाचे काम, फार्मर ID व KYC. हे काम अतिशय महत्त्वाचे आहे, कारण या एका कामामुळेच सर्व योजना बंद होऊ शकतात. ज्या शेतकऱ्यांचा फार्मर ID approve झालेला नाही, ID active नाही किंवा KYC प्रलंबित आहे, अशा शेतकऱ्यांची यादी सध्या तलाठी स्तरावर आलेली आहे. 31 डिसेंबरपर्यंतच फार्मर IDची KYC करता येणार आहे. त्यानंतर KYC portal बंद होण्याची शक्यता आहे. ज्या शेतकऱ्यांचे नाव यादीत आले आहे, त्यांनी तात्काळ तलाठी, CSC centre किंवा आपले सरकार सेवा केंद्रात जाऊन KYC पूर्ण करून घ्यावी. जर तुमचे नाव यादीत नसेल, तरीही तलाठ्याशी संपर्क साधा. फार्मर ID असल्यास तुमचे नाव यादीत येऊ शकते. अनुदान जमा झाले नाही, ID approve आहे की नाही, याबाबत चौकशी करून समस्या सोडवून घ्या. निष्कर्ष: ही तीन कामे 31 December पूर्वी केली नाहीत, तर PM Kisan ₹2000 मिळणार नाही, नमो शेतकरीचा हप्ता मिळणार नाही, कोणतीही सबसिडी मिळणार नाही, पीक विमा पूर्णपणे बंद होईल. म्हणून वेळ न दवडता ही तीनही कामे तात्काळ पूर्ण करा. तुम्ही ही कामे पूर्ण केली आहेत का? कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.